नमस्कार राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विविध वैयक्तिक योजनांचे लाभ दिले जातात त्याच्यामध्ये विहिरीची योजना ही अत्यंत महत्वपूर्ण आहे त्याअंतर्गत एका शेतकऱ्याला पाच लाख रुपयेपर्यंतचं अनुदान बिर घेण्याच्या करता मिळतं परंतु या सर्व अनुदान प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना लाभ होत असल्यामुळं पंचायत समितीमधले काही एजंट ग्रामपंचायत स्तरावरचे गावातले काही एजंट शेतकऱ्यांकडून सत्तर हजार रुपयापासून ते एक लाख रुपयापर्यंतची मागणी करत असल्याचं चित्र समोर आलेलं आहे याच्यामध्ये काही रॅकेट असण्याची सुद्धा शक्यता आहे माझं अशा पद्धतीच्या विहिरीचा लाभ मिळण्याच्या करता अर्ज केलेले आणि ज्यांना विहीर अद्याप मंजूर झालेली नाही परंतु ज्यांचा प्रस्ताव पंचायत समिती कार्यालयाकडे सादर होण्याच्या करता ग्रामपंचायतीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांना आवाहन आहे कुणीही या संदर्भातल्या कुठल्याही एजंटच्या नादाला न ना लागता किंवा त्यांच्या भूल थाफांना बळी न पडता एक रुपया सुद्धा कुणी त्या ठिकाणी या कामाच्या करता द्यायची आवश्यकता नाही ही नियमित प्रक्रिया आहे जर ग्रामसभेनं तुम्हाला विहीर देण्याच्या करताचा ठराव मंजूर केलेला असेल आणि नियमाप्रमाणे तुम्ही जर अगोदर विहिरीचा लाभ घेतलेला नसेल तुमच्या शेतामध्ये पूर्वीची जर विहीर नसेल तर तुम्हाला विहीर ही नियमाप्रमाणे मिळणारच आहे त्यामुळे विहीर मंजूर करण्याच्या करता म्हणून ज्या पद्धतीनं काही ठिकाणी पैशाची मागणी केली जाते ती काही एजंटांकडून केली जाते तर याला पायबंद करता ज्या ज्या शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये असा अनुभव येतोय हो त्यांनी संबंधितांचं रेकॉर्डिंग आपल्या मोबाईलमध्ये करण्याचा प्रयत्न करावा हे नाही शक्य झालं तर ज्यांनी तुम्हाला पैसे मागितले त्याचं नाव त्याचा पत्ता हा मलाच कळवावा आणि जर अशा पद्धतीनं कुणाला पैसे दिलेले असतील तर मी ते दिलेले पैसे तुम्हाला महागारी मिळवून करता सुद्धा मी त्या ठिकाणी मदत करू शकतो त्यामुळे ज्यांनी कुणी अशा पद्धतीनं आपली विहीर मंजूर करता कुठल्या एजंटाला पैसे दिलेले असतील त्या सगळ्यांनी माझ्याशी संपर्क करावा माझा नंबर तुम्हाला देतो अठ्ठ्याण्णव पाच हजार सदुसष्ट सदुसष्ट पुन्हा एकदा ऐका अठ्ठ्याण्णव पाच हजार सदुसष्ट सदुसष्ट किंवा झिरो एकवीस एकोणनव्वद पंचवीस पंचावन्न पासष्ट झिरो एकवीस एकोणनव्वद पंचवीस पंचावन्न पासष्ट हा माझ्या कार्यालयाचा नंबर आहे अशा पद्धतीनं कुठल्याही व्यक्तिगत लाभाच्या करता सरकारच्या लाभाच्या करता अनुदान मिळण्याच्याकरता जिल्ह्यामध्ये कुठंही जर पैशाची मागणी कोण करत असेल तर अशा लोकांना निदर्शनास आणून द्या अशा एजंटांचा पर्दाफाश करा मी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे जिल्हाधिकारी असतील किंवा वरिष्ठ स्तरावर सुद्धा या संदर्भामध्ये माझ्या स्तरावरून अशा लोकांना बंदोबस्त करता मी आवश्यक ती सर्व ताकद आपल्यासाठी पणाला लागेल